नमस्कार, माझं नाव गोविंद दामोदर गोचडे. मी आपल्यासमोर एक कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे वृक्षांचे संवर्धन. स्वार्थासाठी जगणारा माणूस पुन्हा एकदा चुकला. स्वार्थासाठी जगणारा माणूस पुन्हा एकदा चुकला. सृष्टीचक्र बदलले आणि निसर्गही कोपला, आणि निसर्गही कोपला. दुष्काळ झाला पाण्याचा, दुष्काळ हिरव्या रानाचा. दुष्काळ झाला पाण्याचा, दुष्काळ हिरव्या रानाचा. माणुसकीचा दुष्काळ, पण बळी मात्र मुक्या प्राण्याचा, बळी मात्र मुक्या प्राण्याचा. थांबव रे आता वृक्षतोड, उजाडले सारे गाव. थांबव रे आता वृक्षतोड, उजाडले सारे गाव. संधारण घे तू हाती आणि एक तरी झाड लाव. संधारण घे तू हाती आणि एक तरी झाड लाव. संवर्धन होईल मृदेचे, होईल सुजलाम सुफलाम भूमी. संवर्धन होईल मृदेचे, होईल सुजलाम सुफलाम भूमी. वृक्ष जगतील, रान फुलतील, तुझी माणुसकी येईल कामी, तुझी माणुसकी येईल कामी. धन्यवाद. आपणा सर्वांना एकच विनंती करतो की आपण यानंतर आपण जास्तीत जास्त झाडे लावण्यासाठी आपण प्रयत्न करूयात आणि वृक्षांचं संवर्धन करण्यासाठी सुद्धा आपण मेहनत घेऊयात आणि आपला निसर्ग असाच फुलवूयात. धन्यवाद.